खडकी ढंगारे ते शिरसाळा रस्त्याची दुरावस्था. रिसोड तालुक्यातील खडकी ढंगारे शेवटचे रिसोड तालुक्याचे टोक असून हे गाव राजकीय दृष्ट्या फार दुर्लक्षित आहे. या गावाकडे कोणीही राजकीय नेता गावात येण्यासाठी फिरकत नाही. पाच वर्षेही कोणी फिरत नाही. त्यामुळे या रस्त्याची फार चाळण झाली असून रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता हे कळायला मार्ग नाही. गावातील एखादी महिला बाळंतपणासाठी न्यायची असल्यास रस्त्यातच बाळंतपण होऊ शकते असा रस्ता झाला आहे. हा रस्ता मंजूर झाला असल्याचे कळते, परंतु आज एक वर्षापासून सुद्धा रस्त्याचे काम चालू होईना. मग रस्ता मंजूर झाला की नाही झाला हे सुद्धा कळेना. अवघड तितकेच झाले आहे. त्यासाठी राजकीय पुढाऱ्यांनी गावकऱ्यांसाठी किंवा येणाऱ्या निवडणुकीत मते मिळवण्यासाठी तरी शिरसाळा ते खडकी ढंगारे या रस्त्याचे खडीकरण व डांबरीकरण करण्यात यावे व गावकऱ्यांना एक प्रकारचा दिलासा देण्यात यावा अशी रास्त मागणी खडकी ढंगारे गावचे माजी उपसरपंच मधुकररावजी ढंगारे यांनी केली आहे. आपण पाहत आहात Indian news twenty four. यासाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे तथा स्थानिक रिसोड प्रतिनिधी नारायण अरू पाटील. धन्यवाद.
मी मधुकर उत्तमराव ढंगारे, माजी सरपंच खडकी ढंगारे. आमच्या रस्त्याचा कारण पदाधिकारी कोणाला जरी विचारलं तर रस्ता मंजूर आहे म्हणतात, पण एक वर्षापासून त्या गावाकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही. आणि जे काम आहे ते म्हणजे डिलेवरी जर एखादी महिला आणायची असली तर एवढे खड्डे आहेत की रस्त्यानं सुद्धा ती डिलेवरी होऊ शकते. आणि त्या गावामध्ये सर्व मोलमजुरी करणारे लोक आहेत, त्यांच्यासाठी कोणत्याही प्रकारचा रस्ता नाही. तरी वरील रस्ता अधिकाऱ्याकडून त्वरित करण्यात चालू करण्यात यावा. हां, या रस्त्याचे नाव खडकी ढंगारे ते शिरसाळा फाटा.